Each and every moment, आपल्या आयुष्यातला प्रत्येक क्षण आपण मॅनिफेस्ट केलेला असतो. येस, साधारणतः आपल्या लाईफमध्ये आपण वाईट अनुभव घेतोय, चांगला अनुभव घेतोय, आपण आयुष्यामध्ये स्केल करतोय, एन्जॉय करतोय किंवा दुःख उपभोगतोय, या सगळ्या गोष्टींना, या क्षणांना आपण स्वतः मॅनिफेस्ट केलेलं असतं, आकर्षित केलेलं असतं. आकर्षणाच्या सिद्धांतानुसार आपल्या आयुष्यातील प्रत्येक गोष्ट आपल्या विचारांवरती आणि आपण ज्या कुठल्या प्रकारच्या इमोशनल स्टेजला आहोत त्याच्यावरती डिपेंड आहे. साधारण त्याच्या पाठीमागचं सगळ्यात मूळ कारण, मॅक्सिमम लोक law of attraction च्या माध्यमातून रँडम थिंग्स अट्रॅक्ट करतात. रँडम म्हणजे कधी चांगला अनुभव आणि खूप जास्त वेळेस वाईट अनुभव. याचं सगळ्यात मेजर रिझन जर आपण कॅल्क्युलेट करण्याचा प्रयत्न केला तर तो आहे म्हणजे आपण आपला दिवस कसा सुरुवात करतो. साधारणतः 99% या जगामधले लोक आजकाल मोबाईलमध्ये आपला अलाराम असल्यामुळं आपण सकाळी उठल्याबरोबर त्या अलारामला क्लोज करण्यापासून मोबाईलच्या टचनी आपली सुरुवात होती दिवसाची, आणि त्यानंतर आपण जवळपास 10 मिनटं, 15 मिनटं, 20 मिनटं त्यातले नोटिफिकेशन्स, त्यातल्या रील्स, त्यातलं जे काही आपल्या कामाचं असेल किंवा एंटरटेनमेंटचं सोशल मीडिया असेल त्याला आपण बघून सुरुवात करतो. साधारणतः याच ठिकाणी आपण एक खूप गोल्डन चान्स, जो की आपल्या माइंडमधल्या एका अल्फा मोमेंटला एनकॅश करण्याचा चान्स आहे, तो आपण गमावून बसतो. असं म्हणतात की आपण ज्यावेळेस झोपेतनं उठतो ना त्यावेळेस आपण एका अल्फा स्टेजमध्ये असतो, म्हणजे आपण ना जागे आहेत ना झोपलेले आहेत. आणि अल्फा स्टेजमध्ये जर आपण केवळ 5 मिनटं इन्व्हेस्ट करून जर एक प्रोसेस केली आणि आपल्या दिवसाच्या सुरुवातीला पॉझिटिव्ह केलं तर 100% आपण आपला दिवस मनासारखा घडवू शकतो. विचार करा, एखाद्या दिवशी तुम्ही सकाळी सकाळी उठतानाच तुमच्या पायाला काहीतरी बेडवरनं उतरतानाच लागलं, खूप प्रचंड वेदना तुम्हाला झाली आणि त्या वेदनेमध्येच तुम्ही तुमचा दिवस सुरू करण्याचा जो काही तुमची रुटीन आहे त्याला सुरुवात केली, आंघोळ केली कशी तरी, कसा तरी नाश्ता निवडला, उरकला आणि त्या दिवशी तुमचा जो अनुभव असतो ना टोटली रॉंग अनुभव असतो, कारण तुमच्या दिवसाची सुरुवात एका बॅड इव्हेंटनी, बॅड एक्सपिरियन्सने झालेली असते. तुम्हाला त्या दिवशी मे बी तुमची गाडी स्टार्ट होणार नाही, तुम्ही ऑफिसला कामाच्या ठिकाणी लेट पोहोचाल, तुम्ही साधारणतः तुमच्या सगळ्या कामांमध्ये निगेटिव्ह जो रेफरन्स आहे किंवा निगेटिव्ह जो रिझल्ट आहे तो तुम्ही अनुभवाल आणि तुमच्या दिवसाची वाट लागलेली असेल. वाईस वर्सा एक असा दिवस तुम्ही इमॅजिन करा की ज्या दिवशी सकाळी सकाळी तुम्हाला तुमच्या अकाउंटला 20-25 हजार, 2-2.5 लाख किंवा 25 लाख जी काही सिग्निफिकंट अमाऊंट तुमच्यासाठी इम्पॉर्टंट आहे ती अमाऊंट क्रेडिट झाल्याचा मेसेज आला, अगदी आनंदाने तुमच्या दिवसाची सुरुवात होती आणि साधारणतः त्या दिवशी तुम्हाला सगळं काही हवं हवं असं वाटायला लागतं. अगदी तुम्ही गाणं गुणगुणत तुमची सकाळची तयारी करता, एकदम वेळेवरती ऑफिसला पोहोचता, सगळ्यांना ग्रीट करता आणि एक वेगळाच आनंद, एक वेगळीच ऊर्जा तुमच्या या सगळ्या ऑरामधनं रिफ्लेक्ट होत असते, जी दुसऱ्यांना पण नोटीस होते. साधारणतः या 2 दिवसांमधला फरक काय माहिती आहे का? पहिल्या दिवसाची सुरुवात बॅड झाली आहे आणि दुसऱ्या दिवसाची सुरुवात चांगल्या प्रकारे झाली आहे. सर्कमस्टन्सेस तेच आहेत. तुमच्या आयुष्यामध्ये अकाउंटला पैसे जमा झाले आणि तुमच्या पायाला हाताला सकाळी काहीतरी लागलं, या दोन गोष्टी फक्त वेगळ्या आहेत. बाकी आयुष्यात काहीच बदललेलं नाही. तुम्ही तेच आहात, तुमचं कामही तेच आहे, तुमचं घरही तेच आहे, तुमची फॅमिली पण तेच आहे, तुमचं स्टेटस पण तेच आहे. मात्र still you create a day as per your emotional state. हे तुम्हाला सांगण्याचं रिझन असंच आहे की आपला जो आतून आपण काय फील करतोय, भावनिक आपली लेवल काय, ज्याला आपण इमोशनल स्टेट म्हणतो, त्या स्टेटवरनं ठरतं की तुम्ही आयुष्यामध्ये काय अट्रॅक्ट करणार आहात. सो आपण जर आपल्या दिवसाला या प्रकारे कुठल्या तरी इव्हेंटनी मोटिवेट होऊन किंवा एखाद्या इव्हेंटनी डिमोटिवेट होऊन त्या प्रकारे दिवस सुरू करण्याच्या ऐवजी दररोज उठल्याबरोबर एकदम बेडवरच असताना आपण जर काही पॉवर अफर्मेशन्स आपल्यासाठी ठरवले, आपण जर एक रिच्युअल स्वतःसाठी आपण एक बनवून घेतली, तर त्या रिच्युअलच्या माध्यमातून तुमचा प्रत्येक दिवस एनर्जीने आणि पॉवरफुली सुरू होईल. आणि साधारणतः मी आज का कामावर जायचं आहे, मी आज काय करू जाऊन, मला जायलाच लागेल का, या प्रकारचे प्रश्न तुम्हाला पडणार नाही. ओके, सो अफर्मेशन्स ही एक अशी स्टेट आहे जी साधारणतः अफर्मेशन्सच्या माध्यमातून आपण आपल्या सबकॉन्शियस माइंडला काही पॉझिटिव्ह गोष्टींसाठी आपण प्रेरित करतो. साधारणतः सबकॉन्शियस माइंडचं जे एकंदरीत काम आहे ते या प्रकारे चालतं की आपण या सबकॉन्शियसला एखादी गोष्ट जर 10 वेळेस आपण वदवून सांगितली तर त्या सबकॉन्शियस माइंडचा त्याच्यावरती विश्वास बसायला लागतो. ओके, सो आता या ठिकाणी मी तुम्हाला एक पॉवर रिच्युअल देणार आहे जी की कॉमन आहे. साधारणतः तुमच्यापैकी मॅक्सिमम लोकांना याच्यामधनं फायदा होईल. मात्र तुम्हाला आणखी डीप स्वतःच्या सबकॉन्शियसला डिझाईन करायचं असेल ना, तर तुमचे स्वतःचे कस्टमाइज पॉवर अफर्मेशन्स तुम्ही डिझाईन करायला पाहिजे. आणि आपल्याकडं बऱ्याच वेळेस अशा प्रकारचे वेबिनार वर्कशॉप असतात, फ्री ऑफ कॉस्ट ते वर्कशॉप्स असतात. अशा कुठल्याही एका वर्कशॉपला तुम्ही जॉईन करून बघा. या व्हिडिओसोबत डिस्क्रिप्शनमध्ये पण तुम्हाला त्याच्या मी लिंक्स शेअर केलेल्या आहेत. सो साधारणतः आपण ज्यावेळेस बेडवरनं म्हणजे उतरण्याच्या अगोदर आपण ज्यावेळेस झोपेतनं उठतो, त्या झोपेतनं उठल्याच्या नंतर आपण साधारणतः आपल्या दोन्ही हातांना रब करून आपल्या चेहऱ्यावरती ते हात ठेवायला पाहिजे. आणि सगळ्यात अगोदर आपल्या ज्या कुठल्या शक्तीला तुम्ही मानता, देव असेल, भगवान असेल, अल्लाह असेल, खुदा असेल, ज्याला आपण युनिव्हर्स म्हणतो, त्या युनिव्हर्सच्या प्रती सगळ्यात अगोदर तुम्ही ग्रॅटिट्यूडने तुमची सुरुवात करायला पाहिजे की हा जो क्षण तुम्ही आत्ता जिवंत आहात त्याबद्दल ग्रॅटिट्यूड, जे कुटुंब, जे काम, ज्या प्रकारचं लाईफस्टाईल तुम्हाला भेटले त्याबद्दल तुम्ही ग्रॅटिट्यूड व्यक्त करायचं आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला साधारणतः 5 अफर्मेशन्स, त्याचे 5-5 रिपिटेशन्स तुम्हाला करायचे आहेत. आता या ठिकाणी मी तुम्हाला एक सेट देईल जो की कॉमनली यूज होणारा सेट आहे, जो सगळ्यांसाठी काम करतो. मात्र तुमच्यासाठी तुमचे पॉवर अफर्मेशन्स तुम्ही वेगळे पण डिझाईन करून घेऊ शकता. ओके, सो पॉवर अफर्मेशन्स आहेत. सगळ्यात पहिलं आपल्याला ग्रॅटिट्यूड व्यक्त करायचं आहे परमेश्वराच्या प्रती, ईश्वराच्या प्रती. डोळे बंद करून ही प्रोसेस केली तर तुम्ही जास्त कनेक्ट व्हाल. यानंतर तुम्हाला अफर्मेशन सुरुवात करायची. सगळ्यात पहिलं अफर्मेशन जे आपल्या लाईफसाठी आपल्यासाठी गरजेचं ते म्हणजे माझ्याकडं प्रचंड मुबलकता आहे आरोग्य आणि मनशांतीची. त्यानंतर सेकंड अफर्मेशन, माझ्याकडं प्रचंड मुबलकता आहे पैसा आणि संपत्तीची. यानंतर थर्ड जे अफर्मेशन आहे त्याच्यामध्ये माझ्याकडं प्रचंड मुबलकता आहे प्रेम आणि विश्वासाची. यानंतर फोर्थ अफर्मेशन, माझा स्वतःवरती प्रचंड विश्वास आहे आणि माझं प्रत्येक पाऊल माझ्या ध्येयाच्या दिशेनेच पडत आहे. आणि फिफ्थ अफर्मेशन ते असणार की मी या सर्वशक्तिमान परमेश्वराचा, या युनिव्हर्सचा बालक आहे, मला कसल्याच प्रकारची कमतरता या आयुष्यामध्ये भासू शकत नाही. So these are the affirmations. या अफर्मेशन्समधनं आपण आरोग्य, मनशांती, त्यानंतर सुख, वेल्थ याला आपण साधारणतः अफर्म करतोय. याचबरोबर आपण प्रेम आणि विश्वासाच्या माध्यमातून रिलेशनशिप अफर्म करतोय. स्वतःवरचा विश्वास, कारण सेल्फ इस्टीम गरजेचं आहे. चौथ्या अफर्मेशनमध्ये आपण तो सेल्फ इस्टीम या ठिकाणी अफर्म करतोय. आणि पाचव्या याच्यामध्ये आपण ॲबंडन्स, कारण आपण या सर्वशक्तिमान शक्तीचे बालक आहोत. अहम ब्रह्मास्मी असं म्हणतात, आपल्या उपनिषदांमध्ये पण लिहिलेलं आहे. सो अहम ब्रह्मास्मी म्हणजे काय की मीच युनिव्हर्स आहे, युनिव्हर्सचा अंश माझ्यामध्ये आहे आणि ज्याच्यामध्ये युनिव्हर्स आहे त्या माणसाला आयुष्यात कुठलीच कमतरता पडू शकत नाही. मात्र या सगळ्या गोष्टींचा आपल्याला विसर पडलेला आहे, म्हणून आपल्याला या प्रकारचं जे लॅक्युनीवालं किंवा ज्याला म्हणता येईल अभावाचं आयुष्य आपल्याला कधी कधी जगावं लागतं. सो तुम्हाला जर तुमच्या लाईफमध्ये ड्रास्टिक चेंजेस करायचे असतील ना, तर मी आज सांगितलेली प्रोसेस तुम्हाला मिनिमम 21 डेज तुम्हाला कॅरी करून बघायची आहे आणि तुमच्या आयुष्यामध्ये काय बदल घडतात पॉझिटिव्ह ते तुम्ही अनुभवायचे आहेत. आणि या व्हिडिओच्या कमेंटमध्ये तुम्ही ज्या कुठल्या प्लॅटफॉर्मवर हा व्हिडिओ बघत असाल, may be it's Facebook, YouTube असेल किंवा गुगलवर तुम्हाला एखाद्या चॅनलवरती एखाद्या वेबसाईटवर हा व्हिडिओ दिसत असेल तर तुम्ही नक्की त्याच्या कमेंटमध्ये तुमचा एक्सपिरियन्स शेअर करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला जर तुमच्या लाईफला अगदी लाटांवरती एखादी विना याची वाहकाची नौका असेल, ती कशी लाटांवरती इकडं तिकडं जाऊन धडकती, तसं तुमचं आयुष्य वेव्सवरती किंवा परमेश्वराच्या किंवा परिस्थितीच्या आधारावर सोडायचं नसेल आणि स्वतःचं आयुष्य स्वतः घडवायचं असेल, स्वतःचा एक थिंकिंग पॅटर्न चेंज करायचा असेल, सेट करायचा असेल, तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये असणाऱ्या कुठल्याही लिंकला क्लिक करून तुम्ही आमच्या वेबिनारसाठी रजिस्टर करू शकता, ज्याच्यामध्ये अगदी थरोली आपण आकर्षणाचा सिद्धांत काय आहे, तो डे टू डे लाईफमध्ये कसा काम करतो आणि तुमच्या आयुष्यावर आकर्षणाच्या सिद्धांताचा पॉझिटिव्ह परिणाम तुम्ही कसा दररोज इन्व्हाइट करू शकता याच्याबद्दल मी बोलणार आहे. सो मी Krishna Bhanuse, founder Being Blissful, या ठिकाणी तुमची रजा घेतो. या व्हिडिओमध्ये मी शेअर केलेले फॅक्ट्स नक्की ट्राय करा, तुमचे एक्सपिरियन्स पण तुम्ही कमेंट्समध्ये टाका आणि हा व्हिडिओ कसा वाटला तोही तुम्ही सांगा. याचबरोबर तुम्ही याला शेअर करा. माझे जे चॅनल्स आहेत किंवा सोशल मीडियावरती आम्ही ज्या पण ठिकाणी आहोत त्या ठिकाणी तुम्ही आम्हाला सबस्क्राईब करा, लाईक करा. या सगळ्या प्लॅटफॉर्म्सच्या माध्यमातून आकर्षणाचा सिद्धांत साध्या सोप्या मराठीमध्ये मॅक्सिमम लोकांपर्यंत पोहोचवायचा आणि 10 लाख लोकांपर्यंत ही हॅपीनेस स्प्रेड करायची हे आमचं मिशन आहे. धन्यवाद.